तुम्ही जे हे ड्रोन पाहत आहात हे काही शूटिंग करणारे ड्रोन नाहीत, तर पिकांवर फवारणी करणारे ड्रोन आहेत. हा प्रयोग केलाय यवतमाळमधील प्रयोगशील शेतकरी दीपक पाटील यांनी.
मी अजय दीपक पाटील. मी हा 10 लिटर हेक्झाकॉप्टर स्प्रेइंग ड्रोन बनवलेला आहे. तो बनवण्याचा मागचा हेतू म्हणजे पेस्टिसाईडची फवारणी करताना शेतकऱ्यांना विषबाधा होते, त्यापासून उपाय शोधणे हे गरजेचे होते. तर त्याचा उत्तम पर्याय म्हणजेच ड्रोन. या ड्रोननी फक्त आणि फक्त 5 ते 8 मिनिटामध्ये 1 एकरची फवारणी होते. पाण्याची बचतही होते आणि सर्व पिकांवर एकसारखी फवारणी होते.
फवारणी दरम्यान विषबाधेने होणारे मृत्यू रोखण्यासाठी हा प्रयोग नक्कीच एक पर्याय ठरू शकतो. कसा वाटला तुम्हाला हा प्रयोग आम्हाला कमेंटमध्ये कळवा.